आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आठ एप्रिलला सोमवारी आहे दर्श सोमवती अमावस्या, म्हणजेच फाल्गुन अमावस्या आलेली आहे. आणि ही जी अमावस्या आहे ती रविवारी पहाटे साडेतीन वाजता सुरू होत आहे आणि सोमवारी रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सोमवारी ही जी अमावस्या आहे ती असणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळेला ना आपण असं म्हणतो की आमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा फार वाढलेली आहे आणि किंवा मग आपल्याला त्याचे परिणाम दिसतात की घरातलं कोणा कोणच कोणाचं ऐकत नाही, लहान मुलं देखील मोठ्या माणसांना उलटं बोलतात किंवा मग उलट उत्तरं करतात, ते अभ्यास करत नाहीत किंवा मग मोठ्यांमध्ये देखील खूप वाद होतात, नवरा बायकोमध्ये पटत नाही किंवा मग धनहानी होते. आपण म्हणतो आम्ही खूप कमवतोय, रात्रंदिवस मेहनत करतोय, पण काय होतंय काय माहिती, पण पैसा काय आमच्या घरामध्ये टिकत नाही. इतके सारे मार्ग आहेत पैसा येण्याचे, पण काहीच पैसा टिकत नाही. शेवटी बघितलं तर असं वाटतं की केवढा खर्च आपला झालेला आहे, आपल्याला कळत देखील नाही, इतकी धनहानी आपल्या कडून होत असते किंवा वायफळ पैसा खर्च होतो किंवा आजारपण सता सतत घरामध्ये राहतं. एक व्यक्ती आजारी पडले की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते किंवा एखाद्या एखाद्या व्यक्तीच्या मागं इतकं आजारपण लागतं की ते थांबता थांबत नाही. अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या घरामध्ये उत्पन्न होतात आणि मग आपण म्हणतो की आमच्या घरामध्ये कोणाला कोणाची तरी नजर लागलेली आहे, नजरदोष आहे किंवा वास्तुदोष आहे. बघा, आपल्या हातून बऱ्याच चुका होत असतात, त्यामुळे या गोष्टी घडत असतात. आता बघा, अमावस्या ही जी तिथी आहे त्या अमावस्या तिथीला आपण काही गोष्टींचं पालन हे केलं पाहिजे. बघा, अमावस्या तिथी ही वाईट नसते, लक्षात घ्या तुम्ही. अमावस्या म्हटलं की तो दिवस वाईट आहे असं समज आहे, पण बघा आपल्या मनातली जी नकारात्मक ऊर्जा असते ना ती बाहेर पसरत असते, आपल्या घरामध्ये पसरत असते, त्यामुळे आपण असा विचार करतो. पण लक्षात घ्या, कुठलीच तिथी कुठलाच दिवस हा वाईट नसतो. या उलट जर आपण काही गोष्टींचं पालन जर केलं तर अमावस्या ही तिथी अशी आहे की या दिवशी जरा तुम्ही काही उपाय केले, काही गोष्टी जर केल्या तर तुम्हाला खूप चांगली धनप्राप्ती होते आणि कामामध्ये आलेले अडथळे अडथळे जे आहेत ते देखील दूर होतात. पण बघा, काही गोष्टींचं हे पालन आपण केलं पाहिजे आणि अमावस्या तिथीला केलेले उपाय हे आपल्याला धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती करून देणारे असतात.
आणि काही चुका देखील आपण या दिवशी करायच्या नसतात. यांच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या घरामध्ये जी धनहानी होतीये, पैसा वायफळ खर्च होतोय, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाहीये, सुख नांदत नाहीये, सुख समृद्धी भरभराट येत नाहीये, काहीच पुरवणी लागत नाहीये, या ज्या समस्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे बघा, कितीही तुम्ही तुम्हाला पटल्या नाही त्या गोष्टी तरी देखील तुम्ही यांचं पालन करायला सुरुवात करा, या गोष्टी करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. तर बघा, काही ज्या वस्तू आहेत ना त्या आपण अमावस्येच्या दिवशी शक्यतो आणणं टाळायचं आहे. त्या तुम्ही अमावस्या तिथीच्या आधी आणा किंवा मग अमावस्या संपल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या आणू शकता. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुणी आपण आणतो. तर जर तुम्हाला नवीन केरसुणी आणायची असेल, नवीन झाडू आणायचा असेल तर अमावस्येच्या दिवशी तो आणू नका. अमावस्या या तिथीच्या आधी तरी तो आणा किंवा अमावस्या संपल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तो आणू शकता. कारण असं म्हटलं जातं की जर तुम्ही अमावस्या तिथीला झाडू किंवा मग केरसुणी जर आणली तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे आपल्याला ही चूक करायची नाही. आणि त्याचबरोबर आपली धनहानी देखील होते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला झाडू हा जो आहे तो अमावस्येच्या दिवशी चुकूनही आणायचा नाही. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे पूजा साहित्याची वस्तू. पूजेचं जे साहित्य असतं जसं की हळद, कुंकू किंवा तुम्हाला काहीही लागणार असेल पूजेचं साहित्य तर ते आपल्याला अमावस्या तिथीला आणायचं नाही. आता बघा, नऊ तारखेला आहे गुढीपाडवा, मंगळवारी नऊ एप्रिलला. मग तुम्ही म्हणाल आता पूजा साहित्य तर आम्ही आदल्या दिवशीच आणणार. लक्षात घ्या, तुम्ही रविवारचा पूर्ण दिवस आहे आपल्याकडे आणि पहाटेनंतर साडेतीन नंतर ही अमावस्या लागणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या रविवारी हे पूजा साहित्य आणू शकता. आणि जे काही फुलं आहेत किंवा पानं आहेत, या ज्या वस्तू आहेत तर तुम्ही त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आणू शकता सकाळी. पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी सोमवारी वस्तू आणायच्या नाही आहेत. म्हणजे गुढी उभारण्यासाठी लागणारी जी काठी असते ती आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायची नाही आणि घरात आणायची नाही आहे. किंवा मग जो कलश असतो, जर तुम्ही नवीन कलश घेणार असाल तर अमावस्येच्या दिवशी तो खरेदी करून आणू नका. किंवा जी घाटी असते, साखरेची जी माळ असते ती देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आणू शकता किंवा मग रविवारी आणू शकता.
किंवा जी साडी असते, जो ब्लाऊज पीस असतो, तर ते ते देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही आहे, आणायचं नाही आहे. कुठलीच पूजेची वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी खरेदी करायची नाही. हळद कुंकू म्हणा किंवा जे काही साहित्य तुम्हाला लागत आहे पूजेसाठी तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवशी आणायचं नाही. एक तर तुम्ही रविवारी तरी आणा किंवा मग गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी सकाळी सकाळी तुम्ही ते आणू शकता. आणि फुलं, आधीच सांगितलं मी, फुलं पानं जे आपल्याला लागतात, हार लागतो, तर ते तुम्ही किंवा कडुलिंबाची पानं आहेत ती तुम्हाला ताजी ताजी सकाळी आणलेले खूप चांगलं, कारण ते पुन्हा शिळं जे झालेलं असतं आदल्या दिवशी, म्हणजे रविवारी समजा आणलेलं आहे तुम्ही, ते तुम्ही गुढीला शक्यतो वापरू नका. सकाळी सकाळी तुम्ही ते ताजे आणलेले खूप चांगलं होईल. आणि आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की अमावस्येला या पूजेच्या वस्तू आपल्याला आणायच्या नाही आहेत आणि कुठल्याच अमावस्येला कुठलीच पूजेची वस्तू तुम्ही आणायची नाही आहे. इथून पुढे म्हणजे जेव्हा कधी अमावस्या असेल त्या दिवशी समजा तुम्हाला एखादं पूजा साहित्य आणायचं तर त्या दिवशी आणू नका, तुम्ही आदल्या दिवशी किंवा नंतर आणा. तर ही एक चूक आपल्याला करायची नाही आहे, कारण जर पूजा साहित्य आपण अमावस्येमध्ये आणलं तर त्याचं आपल्याला त्या पूजेचं कुठलंच फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला ही चूक करायची नाही आहे. किंवा आपली जी पूजा आहे ती सफल होत नाही किंवा त्याचे आपल्याला कुठलेच चांगले फायदे मिळत नाहीत असं देखील म्हटलं जातं. आता पुढची वस्तू आहे ती म्हणजे धान्य. कुठल्याही प्रकारचं धान्य, गहू असेल, ज्वारी असेल, तांदूळ असतील, तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवशी खरेदी करून घरी आणायचे नाहीत. अमावस्येच्या आधी तरी आणा किंवा मग तुम्ही नंतर तरी असे धान्य खरेदी करून आणू शकता, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे घरात आणायचं नाही. कारण जर अमावस्येच्या दिवशी आपण असं धान्य घरामध्ये आणलं तर ते आपल्या पितरांना समर्पित असतं, म्हणजे जे आपले पितर असतात त्यांना ते नैवेद्य दाखवल्यासारखं असतं. आणि ते आपण शुभ कार्यामध्ये जर वापरलं कुठल्या तर ते त्याचं जे फळ असतं त्या शुभ कार्याचं ते आपल्याला मिळत नाही. किंवा आपण जे म्हणतो ना अन्नधान्याची कधी कमतरता आपल्या घरामध्ये पडू नये, तर बघा अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही असं अन्नधान्य घरामध्ये खरेदी करून आणलं तर त्यामध्ये आपल्याला बरकत मिळत नाही किंवा एक भरभराट म्हणतो आपण ती होत नाही. त्यामुळे अन्न धान्य किंवा जे किराणा मालाचे जे पदार्थ आहेत ते देखील आपल्याला शक्यतो अमावस्येच्या दिवशी घरी आणणं टाळायचं आहे. आता बघा आधीच मी सांगितलं नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे, मग आपल्याला भरपूर सारा किराणा हा लागत असतो, कारण भरपूर सारी पिठं लागत असतात. त्या दिवशी गोडाधोडाचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतो. तर हे जे साहित्य आहे नैवेद्याचं म्हणा किंवा स्वयंपाकासाठीचं, तर तुम्ही ते उद्याच सगळं घेऊन या. जे काही साहित्य लागतंय, जे काही धान्य लागतंय तुम्हाला, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी जे काही लागतंय ते तुम्ही आधीच आणून ठेवा.
आता ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये काही वस्तू आणणं शुभ नसतं, त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील काही वस्तू या देणंही शुभ नसतं. कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला या वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत, कारण या वस्तू दिल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपण स्वतःहून दुसऱ्याला दिल्यासारखं असतं. तर बघूयात कुठल्या त्या वस्तू आहेत. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे सुट्टे पैसे किंवा मग कोणाला तरी पैसे देणे, तर हे आपल्याला टाळायचं आहे. कोणी या दिवशी तुम्हाला सुट्टे पैसे मागितले तर चुकूनही त्यांना तुम्ही देऊ नका किंवा शक्यतो टाळता येणार असेल तर या दिवशी कोणालाच उसने पैसे देखील देऊ नका, कारण सुट्ट्या पैशांमध्ये लक्ष्मी वसलेली असते आणि सुट्टे पैसे जर आपण अमावस्येला दिले तर आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. जर खूप महत्त्वाचं काम असेल तर तिथे तुम्ही पैसे तुम्हाला द्यावेच लागतात, पण अतिमहत्त्वाचं नसेल काम तर या दिवशी पैसे कोणालाच द्यायचे नाहीत आणि सुट्टे पैसे तर अजिबातच कोणालाही द्यायचे नाहीत. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ देखील आपल्याला कोणालाच द्यायचं नाही. त्याचबरोबर दही, दूध, ताक या गोष्टी देखील आपल्याला कुणीही मागितल्या तरीही आपल्याला द्यायचं नाही, त्यांना तुम्हाला नाही म्हणून सांगायचं आहे, कारण या वस्तू दिल्याने देखील आपल्या घरातील लक्ष्मी आपण दुसऱ्यांना दिल्यासारखी होते आणि आपल्या घरामधून माता लक्ष्मी निघून जाते आणि आपली धनहानी होऊ लागते आणि आपल्या अनेक कामामध्ये विघ्न अडथळे हे निर्माण होतात. तर नक्कीच या गोष्टींचं पालन करा, कारण या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी टिकून राहते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा वापर होईल.